आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
मोर्शी तालुक्यातील पोरगव्हाण या गावातील शेतकऱ्यांच्या शेतात जाणाऱ्या पांदन रस्त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले आहे. तसेच मुरुमऐवजी तेथे माती वापरण्यात आली असून संपूर्ण रस्ता हा चिखलमय झाला आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी रस्त्याची पाहणी करून रस्ता नीट करून देण्याची मागणी सुद्धा येथील शेतकऱ्यांनी केली आहे. जर गेल्या आठ दिवसात रस्ता नीट करून नाही दिला तर शेतकऱ्यांनी आंदोलन व उपोषणाचा सुद्धा इशारा दिला आहे. बघा सविस्तर बातमी.
नमस्कार, आपण मोर्शी तालुक्यातील पोरगव्हाण या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आपण शेतकऱ्यासाठी म्हणजे शेतात जाण्या येण्यासाठी सोयीचे करून दिलेले पांदन रस्ते, त्या पांदन रस्त्याची काय दशा आहे आपण ते पाहण्यासाठी पोरगव्हाण या ठिकाणी आलो आहे. आणि आपण आता या ठिकाणी या शेतकऱ्यांकडून त्यांची काय समस्या आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
माझं शेत आहे इथं सहा के सहा एकर आणि ह्या रोडची ज्यावेळी प्रोसिजर झाली आम्ही एवढं आनंदात होतो का असं वाटे का आम्हाला आता आमचे बैलबंड्या आणि आमचा व्यवस्थित रस्ता होईल असं आम्हाला सर्वांना वाटत होतं आणि कायमची आमची जे त्रासदायक होतं ते पूर्ण मोकळं होणार बा असं आम्हाला वाटत होतं. पण आज अशी पोझिशन झाली का धड गाडी का माणूस पैदल माणूस यायला त्रास होत आहे, पैदल येऊ शकत नाही. पहिले तरी कसा तरी फसन शकत होता. यांनी जे प्रोसिजर रोडवरली करायला पाहिजे होती, काळा गोटा लाल मुरूम, त्यांनी मातीचा मुरूम आणून टाकला याच्यावर आणि फसवणूक चालू आहे कंटिन्यू. आठ पंधरा दिवसांपासून पाणी चालू आहे, पाण्यामध्ये शेतामध्ये येऊन पाहणं होऊन नाही राहिलं आहे, अशी पोझिशन होत आहे.
पहा, आपण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या समस्या आपण त्यांच्या जाणून घेत आहे, तर आणखी कोणी शेतकरी आहे त्यांच्याकडून घेऊ आपण.
या सरकारचा हेतू चांगला होता. शेतकऱ्यांच्या जीवनमान उंचवण्यासाठी शेतकरी सरकारने पांदन रस्त्याची निर्मिती केली आणि सरकारने पैसा दिला आणि ज्या कॉन्ट्रॅक्टर लोक आणि यांनी निकृष्ट दर्जाचा माल आणून शेतकऱ्याची फसवणूक केली आणि रोड रोड हा चांगल्या प्रकारचा केला नाही. आणि शेतकरी जो माल न्यायचा आहे, दळणवळण आहे, शेतकऱ्याला दोन एक किलोमीटर गाडी गाड्या ठेवणं आणि माल न्यायसाठी तकलीफ होत चालली आणि याच्याकडे प्रशासनाचं कोणत्याही प्रकारचं लक्ष नाही आणि कॉन्ट्रॅक्टर इथं तुपाशी आणि शेतकरी उपाशी हे धोरण चालू आहे. याच्यामुळं शेतकऱ्याच्या रस्त्यावर सरकारने लक्ष घालावे वेळेवर आणि सरकारच्या रस्त्यावर दुरुस्ती करून.
आता या ठिकाणी काही शेतकरी म्हणत आहे की आमचा रस्ता आता जर योग्यरित्या करून दिला नाही, रस्त्याची दुरुस्ती करून दिली नाही, तर आता हे सर्व शेतकरी आता हे सांगत आहे आपल्याला का आम्ही येत्या दोन दिवसात उपोषणाला बसणार आहे किंवा आंदोलनाचा मार्ग स्वीकारणार आहे. आपण तुम्ही काय बोलू शकता याच्याबद्दल?
नाही नाही.
तर आता मी श्रीकांत बोळाके. आता हा रोड पूर्ण झालेला आहे, पण याच्यामध्ये पूर्ण म्हणजे मातीच माती आहे, मुरुम न नाहीच आहे वरून टाकलेला. आणि जे ठेकेदार म्हणते की आम्ही बा चांगलं सोयीस्कर काम केलेलं आहे, एवढी साईज गोट्याची, उंची, लांबी, पण काहीच याच्यात काम झालेलं नाही. आता तुमच्यासमोर पूर्ण कास्तकार आहे, पूर्ण म्हणजे धड सरळ कास्तकाराले धड पैदलही चालता येत नाही, गाड्या वाहन पूर्ण तिकडे उभे करून पूर्ण गाठ्यातच जावं लागते, अशी पोझिशन.
चला आपण यापुढे सुद्धा आता या रस्त्याचा पूर्ण आढावा घेऊया.
माझीच आहे पुरी.
काय जाणार आहे?
नमस्कार, आपलं नाव सांगा.
मी चंद्रकांत इंगोले. आणि हे हे जे रस्ता जो झाला त्यावेळेस आम्हाला आनंद झाला. आता आता माझ्याकडे कमी जास्त तीनशे साडेतीनशे संत्र्याचं झाड आहे. आले काही आधार ते म्हणजे आमच्यासोबत
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की कंत्राटदाराच्या अलगर्जीपणामुळं किंवा अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षितपणामुळं ह्या गोष्टीची अशी अवस्था झाली असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो, तसंच म्हणायचं आहे. आणि धनाडे साहेबांना मी म्हटलं स्वतः, त्यांना स्वतः माझ्यासोबत टर टरेली केली. क- कसं माझ्यासोबत ते त्यांनी स्वतः ठेकेदारांनी यांना सगळी टर टरेलकी केली. आणि मोठा गोटा ज्या ते आथर आथरला, ते फक्त हातात भरात त्यांनी गोटा टाकला पतला पतला आणि मुरून पतला टाकला आणि दबई करून फक्त एकच दिवस दबई केली, डबल दबई केली नाही, डबल आली नाही.
धन्यवाद.
हां, मी किशोर शेकार आणि आनंदाने पपई लावली रस्ता झाल्यामुळे, आणि ते पपई ह्या प रस्त्यामुळं पूर्ण खराब झाली आणि माझा माल पूर्ण सडून गेला. येण्या जाण्यात गाड्या आल्या नाही, व्या व्यापारी आला नाही, म्हणून मी या रस्त्याची काळजी घ्यावी असं वाटते. पपई.
आम्ही शेतकरी जर आमचा हा रस्ता जर आठ दिवसामध्ये पूर्ण चांगला व्यवस्थित करून देत नसेल तर आम्ही ह्या रस्त्यासाठी आम्ही उपोषणासाठी बसण्याची आमची पूर्ण तयारी आहे. तरी आम्ही सरकारला आणि शासनाला आठ दहा दिवसाची अवधी देत आहे. त्या अवधीच्या अंदर त्यांनी हे इथं कंट्रॅक्टदार जे इंजिनियर जो ठेकेदार त्यांनी येऊन या रस्त्याची डबल व्यवस्था करावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे. नाही तर आम्ही शासनासमोर कोणत्याही प्रकारचे आंदोलन उपोषण करण्याची आमची पूर्ण तयारी आहे. जय जवान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.